नमस्कार मैत्रिणींनो, Marathi ICDS Raigad या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मी Savita Sangle, पर्यवेक्षिका. आज आपण इन्सेन्टिव्ह जे मिळतं तुम्हाला ते तुम्हाला कुठे पाहता येतं, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्येच, तुमच्या पोषण ट्रॅकर अँप मध्येच तुम्हाला इन्सेन्टिव्ह पाहता येऊ शकतं. तर ते कसं पाहायचं याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला टक्केवारी कशी काढायची याबद्दल पण मी सविस्तर माहिती देणार आहे. थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आता आपण इन्सेन्टिव्ह तुम्ही कसं तपासायचं ते आपण कुठे पाहायचं ते आपण पाहूयात. इथे मासिक एमपीआर आहे पहा, मासिक एमपीआर, या मासिक एमपीआर वरती तुम्हाला जायचं आहे. इथे गेल्यानंतर मासिक एमपीआर डाउनलोड करा हा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शन वरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर पहा, तुम्हाला ज्या महिन्याचं पाहायचं आहे तो महिना इथे तुम्हाला घेता येतो. इथे ऑक्टोबर 2025, आता आपण ऑक्टोबर 2025 पाहणार आहोत, तर इथे ऑक्टोबर 2025 आहे. तुम्हाला इथे जर का गेल्या महिन्याचं बघायचं असेल तर तुम्हाला इथे ऑगस्ट, जुलै, जून हे सगळे महिने तुम्हाला पाहता येऊ शकतात. तर इथे डाउनलोड, इथे महिना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, डाउनलोड मासिक अहवाल यामध्ये जायचं आहे. इथे गेल्यानंतर पहा, इथे पूरक अन्न साठा, पूरक आहार नोंदणीचा साठा, पूर्वशालेय शिक्षण आणि ग्रोथ रेकॉर्ड ऑफ चिल्ड्रन, म्हणजे इथे सर्व प्रकारचे तुमचे जे रिपोर्ट्स आहेत, म्हणजे तुम्ही जे पूरक पोषण आहारामध्ये भरलेला साठा आहे किंवा आहार वाटप केलेला आहे, पूर्वशालेय शिक्षण आहे, ते सर्व काही तुम्हाला इथे दिसणार आहे एका महिन्याचं पूर्ण. तर मग आता तुम्ही म्हणाल की याच्यावरून आम्हाला कसं समजेल, तर चला आपण पाहूयात कसं समजेल. आता इथे पूरक आहार, पूरक अन्न साठा जो आहे तो आपण पाहूयात काय दिसतं त्यामध्ये. इथे डाउनलोड वरती क्लिक केल्यानंतर तिथे दिसतं, हे ऑलरेडी मी डाउनलोड केलं होतं त्यामुळे तिथे ग्रीन आला आहे. उरलेल्या याच्यामध्ये सर्वांकडे असं जसं निळं येतं तसं सर्वांचं येईल. तुम्हाला कसं करायचं आहे, इथे रिक्वेस्ट करायची आहे. रिक्वेस्ट केल्यानंतर हा जो सिम्बॉल आहे, हा वाला गोलवाला, तो तुम्हाला क्लिक करायचा आहे. तो केल्यानंतर इथे ग्रीन डाउनलोड होईल, तेव्हा तुम्हाला त्या ग्रीन वरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे डाउनलोड होऊन जाणार आहे. पहा, जे आपण डाउनलोड केलं ते अशा पद्धतीने दिसेल तुम्हाला. इथे पहा, तुम्ही साठा नोंद केलेला आहे की नाही ऑक्टोबर महिन्याचा, हे तुम्हाला इथे दिसून जाईल.
स्टॉक रजिस्टर आहे आणि THR सुद्धा आहे. मी तुम्हाला इथे सांगितल्याप्रमाणे पहा, इथे काय येतं, स्टॉक रिक्वायर्ड आणि स्टॉक रिसिव्ड. तर तुम्हाला इथे दोन्ही गोष्टी दिसतील. तुम्ही जो स्टॉक रिसिव्ड दाखवलेला आहे तो तुम्ही जो दाखवला असेल तो इथे तुम्हाला दिसणार आहे. तर हे कशासाठी आहे, फूड स्टॉक, म्हणजे हे तुम्ही भरलेला असेल तर तुम्हाला याचा मार्क मिळणार आहे आणि भरलेला नसेल तर तुमचा हा मार्क जाणार आहे. आता आपण दुसरं पाहूयात, पूरक आहार नोंदणी साठा. यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही THR आणि HCM किती दिला आहे, तर ते आपण पाहूयात कसं करायचं ते. इथे डाउनलोड वरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे डाउनलोड होते फाईल. ही डाउनलोड झालेली फाईल अशा पद्धतीने दिसते. हा सप्लिमेंटरी फीडिंग रेकॉर्ड स्टॉक आहे. आता पहा, इथे तुम्हाला लक्षात येईल की तुमचं कुठे चुकलेलं आहे. हे पहा, हा जो आहे पहिला कॉलम जो आहे total beneficiaries, resident type permanent आहेत का टेम्पररी आहेत, total SC ST other total ही जी लाभार्थी येतात त्याच्यामध्ये टोटल आहेत, म्हणजे गरोदर मातापासून ते 6 वर्षाच्या मुलांपर्यंतची बेरीज तुम्हाला काय दिसते इथे दिसून येते. आता प्रेग्नंट वुमन किती आहेत पहा, यावरनं तुमच्या लक्षात येईल 21 दिवसापेक्षा जास्त आहार दिलेल्या आपल्याला किती आहार द्यायचा 21 दिवसापेक्षा जास्त, 90%, म्हणजे THR जो आहे तो आपल्याला 90% द्यायचा आहे. तर आता पहा आपण कोणाकोणाला देतो, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि 6 महिने ते 3 वर्षाची मुलं. तर आपण आता पाहूयात तुम्ही किती महिन्याचा म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही किती दिलेला आहे. इथे 21 दिवसापेक्षा जास्त मध्ये 3 गरोदर माता 100% दिलेले आहेत, प्रेग्नंट वुमन 100% 2 दिलेले आहेत, 0 ते 6 महिने ते 3 वर्षाची जी मुलं आहेत ती 21 दिवसापेक्षा जास्त मुलींमध्ये 10 बरोबर दिली आहेत आणि इथे 16 दिली आहेत. म्हणजे आता ह्याची बेरीज जर का तुम्ही केली तर या 16, 10, 2 आणि 3 यांची बेरीज केली आणि 0 दिवस ज्यांचे दिलेले आहेत त्यांची जर का बेरीज केली तर 100% येणार आहे. कारण 0 डेज जे आहार दिलेला आहे ते कोणताही एकही लाभार्थी नाहीये. 21 दिवसापेक्षा जास्त आहार दिलेल्या लाभार्थ्यांमध्ये सर्व गोष्टी येतात. म्हणजे या महिन्याचा ऑक्टोबर महिन्याचा या सेविकेला काय मिळणार आहे इन्सेंटिव्ह. हा जो पॉइंट आहे कोणता वाला, THR 90% देणं अपेक्षित आहे, तर तो THR तुम्हाला इथे तो पॉइंट तुम्हाला इथे मिळणार आहे. आता HCM च्या बाबतीमध्ये पाहूयात. HCM मध्ये तर HCM जो आहे आपल्याला किती द्यायचा आहे, तर HCM हा 80% बालकांना 21 दिवसापेक्षा जास्त आहाराचे वाटप झाले पाहिजे. तर आपण पाहूयात आपले 21 दिवसापेक्षा जास्त होतात का. तर पहा इथे पाहू शकता तुम्ही 6 महिने 3 ते 6 वर्षाची जी मुलं आहेत ती बघा, 0 दिवस 8 आहेत, बॉईज 0 दिवस 5 आहेत, 15 आणि 10 25 आहेत. म्हणजे तुम्ही टोटल लाभार्थी तुमचे किती आहेत पहा, 10 5 15, 15 आणि 15 30 आणि 8 38. म्हणजे तुमचे 3 ते 6 वर्षाचे, म्हणजे या अंगणवाडीचे जे एकूण टोटल बेरीज होते 3 ते 6 वर्षाची 38. मग 38 भागिले सॉरी तुमचे 21 दिवसापेक्षा जास्त आहार घेतलेले किती आहेत, 15 आणि 10 25, 25 भागिले 38 असं तुम्हाला करावं लागणार आहे. ते आपण करून बघूयात काय येतं ते बघूया. 25 भागिले 38 गुणिले 100, तर इथे तुमची टक्केवारी किती येते पहा, इथे तुमची टक्केवारी येते 65%. आणि आपल्याला टक्केवारी किती हवी आहे, आपल्याला टक्केवारी हवी आहे 80%. 21 दिवसापेक्षा जास्त आहार घेतलेले लाभार्थी 80%. तर मग हा मार्क या सेविकेला मिळणार नाहीये, कारण गरम ताजा आहार HCM वाटप हे तिचं 80% झालेलं नाहीये. तर हे तुम्ही कसं पाहिलं, तर तुम्ही हा जो रिपोर्ट डाउनलोड करून घेतला, या डाउनलोड केलेल्या रिपोर्टमध्ये तुम्हाला 0 दिवस 21 दिवसापेक्षा जास्त मुलं आणि मुली दिसतात. 3 ते 6 चे नोंदवलेले जे लाभार्थी आहेत ते नोंदवलेले लाभार्थी आणि प्रत्यक्षात 21 दिवसापेक्षा जास्त आहार घेतलेले लाभार्थी यांच्यामध्ये टक्केवारी काढायची असते. टक्केवारीसाठी सुद्धा काही जणींनी प्रश्न विचारला होता की पूर्ण सरसकट काढायची असते का, तर टक्केवारी ही कशी काढायची असते, त्या लाभार्थ्यांचं तुम्हाला प्रमाण बघायचं आहे. म्हणजे THR चं बघायचं असेल तर तुम्हाला गरोदर, स्तनदा आणि 6 महिने ते 3 वर्ष यांची बेरीज घ्यावी लागेल. HCM चं तुम्हाला बघायचं असेल तर कोणाची बेरीज घ्यावी लागेल, 3 ते 6 वर्षाच्या मुलांची आणि मुलींची एकूण बेरीज घ्यावी लागेल. सर्वेच्या टोटल मुलांची बेरीज घेऊन तुम्हाला जे लाभार्थी 21 दिवसापेक्षा जास्त तुम्ही आहार दिला आहे त्या लाभार्थी भागिले तुमचे सर्वेचे लाभार्थी गुणिले 100 तुम्ही असं जर का केला तर तुमची टक्केवारी तुम्हाला कळणार आहे. म्हणजे त्या महिन्यामध्ये तुम्ही HCM किती टक्के वाटप केला हे तुम्हाला लक्षात येणार आहे. आता आपण पूर्वशालेय शिक्षण पाहूयात. म्हणजे तुमचं प्रीस्कूल एज्युकेशन तुम्ही 16 दिवसापेक्षा जास्त किती दिलेलं आहे ते तुम्हाला इथून दिसेल. मासिक नोंदणी डाउनलोड करा, यामध्ये तुम्हाला हा जो ऑप्शन आहे पूर्वशालेय शिक्षण डाउनलोड, इथे डाउनलोड करायचा आहे. तो डाउनलोड झाल्यानंतर तो ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल पहा. याच्यामध्ये आपण प्रीस्कूल एज्युकेशन पूर्वशालेय शिक्षण हे कोणाला देतो, तर 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना देतो. तर इथे आपल्याला दिसून येईल बघा, 3 ते 4 वर्ष, 4 ते 5 वर्ष आणि 5 ते 6 वर्ष. तर हे जे लाभार्थ्यांची बेरीज येते त्याच्यावरून आपण ठरवू शकतो की किती दिवस आपण प्री स्कूल एज्युकेशन दिलेलं आहे. इथे तुम्हाला अंगणवाडी म्हणजे मुलांच्या निहाय सुद्धा ही आकडेवारी तुम्हाला दिसून येईल की ते बाळ किती दिवस आपल्या अंगणवाडीमध्ये आलेलं आहे पूर्ण महिनाभर, ऑक्टोबर महिन्यामध्ये. इथे पहा, यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमचे लाभार्थी किती किती दिवस तुमच्या अंगणवाडीमध्ये बसलेले आहेत. तर आता इथे आपण टोटल मधून गोषवाऱ्यामधून काढूयात. ही समरी आहे. आता पहा, रजिस्टर्ड 3 आहेत, 16 दिवसापेक्षा जास्त लाभार्थी रजिस्टर 3 आहेत, 16 दिवसापेक्षा जास्त एक लाभार्थी आलेला आहे. मुलांमध्ये 9 लाभार्थी रजिस्टर आहेत, 4 मुलं 16 दिवसापेक्षा जास्त आलेले आहेत. इथे 5 मुलं आहेत, पाचीच्या पाची, पाच पाच मुली आहेत, पाचीच्या पाची मुली आलेल्या आहेत. इथे 2 मुलं आहेत, दोन्हीच्या दोन्ही मुलं आलेली आहेत. इथे 9 मुली आहेत, त्या 9च्या 9 हजर आहेत. इथे 8 मुलं आहेत, ती 4 मुलं हजर झाली आहेत. आता यांची टक्केवारी कशी काढायची आपण, तर सोपं आहे. यामध्ये तुम्हाला रजिस्टर्ड जे लाभार्थी आहेत त्यांची आधी बेरीज करावी लागेल. तर या कॉलमची बेरीज केल्यानंतर असं दिसलं की 38 मुलांपैकी 25 मुलं ही हजर आहेत. तर आपण ते कसं चेक करायचं ते पाहूया. 25 भागिले 38 गुणिले 100, तर इथे किती टक्केवारी आलेली आहे पहा, 65.8, 65.78, म्हणजे 66% हे जे आहे तो HCM आपण पूर्वशालेय शिक्षण लाभार्थ्यांना दिलेला आहे. तर आपल्याला किती टक्केवारी HCM साठी आपल्याला किती टक्केवारी हवी आहे, तर 80% बालकांना दरमहा 21 दिवस HCM, sorry आपण प्रीस्कूल पाहत आहोत, तर पूर्वशालेय शिक्षण 80% बालकांना 16 दिवसापेक्षा जास्त आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे 3 ते 6च्या मुलांचं पूर्वशालेय शिक्षण आणि HCM हे 80%च्या वर पाहिजे. तर या अंगणवाडीचं दोन्ही बाबतीमध्ये दोन्ही सुद्धा इन्सेंटिव्ह हे मिळणार नाहीयेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला गरम ताजा आहार 3 ते 6च्या लाभार्थ्यांचं हे तुम्हाला पाहता येईल. आपण साठा नोंदणी कशी बघायची ते पण यामध्ये पाहिलं. सीबीईच्या बाबतीमध्ये तुम्हाला सीबीई भरलेला आहे की नाही हे तुम्हाला माहिती असतं, त्या पद्धतीने ते दिसेल. घरपोच आहाराच्या बाबतीमध्ये आपण टक्केवारी काढून पाहिली. 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थ्यांचं पूर्वशालेय शिक्षणाचं आता आपण पाहिलं. गरम ताज्या आहाराच्या बाबतीमध्ये तुम्ही कसं चेक करायचं ते आपण इथे पाहिलं. VHSND तुम्ही साजरा केला आहे की नाही हे तुम्हाला दर महिन्याचं माहिती होतच की तुम्ही VHND साजरा केला आहे की नाही.
तुम्हाला जर का लक्षात येत नसेल तर सुपरवायझर मॅडमला तुम्ही विचारला तर त्यांच्या डॅशबोर्डला ते दिसतं, तिथे तुम्ही विचारू शकता. आता सॅम आणि मॅमच्या बालकांच्या बाबतीमध्ये तुमच्या अंगणवाडीमध्ये आहेत की नाही ते तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये ग्रोथ मॉनिटरिंग मध्ये दिसून जाणार आहे. घरपोच आहार साठा नोंद THR हे साठा नोंद आपण कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर एकंदरीत आपण 7 ते 8 पॉईंट जे आहेत ते आपण तुमच्या पोषण ट्रॅकर मध्ये तपासून घेऊ शकतो की तुम्हाला त्या महिन्याचं इन्सेंटिव्ह मिळणार आहे की नाही. डाउनलोड केल्यानंतर ती शीट ओपन करायची आहे आणि त्या शीटमध्ये एकूण लाभार्थ्यांची जी संख्या येते आणि प्रत्यक्षात आहार घेतलेले किंवा प्रत्यक्षात पूर्वशालेय शिक्षणातला आलेले लाभार्थी भागिले सर्वेचे लाभार्थी गुणिले 100 अशा पद्धतीने तुम्ही केलात तर तुमची टक्केवारी तुमच्या लक्षात येईल की तुम्ही किती तुम्ही त्या ह्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह मध्ये बसत आहात की नाही हे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते. हा व्हिडिओ जरा मोठा झाला आहे कारण आपण साठा नोंद आणि तुम्हाला इन्सेंटिव्ह कशा पद्धतीने पाहता येतो याबद्दल सविस्तर मी माहिती दिलेली आहे. काही अंगणवाडी ताईंना स्टंटेड मुलांचा चार्ट हवा आहे, पण तो चार्ट मी युट्यूब वरती PDF नाही पाठवू शकत. माझं टेलिग्राम चॅनल आहे Marathi ICDS शासन निर्णय म्हणून, तर त्या लिंक त्याची युट्यूबची सॉरी टेलिग्राम चॅनलची लिंक मी पाठवली आहे. त्या लिंक वरती तुम्ही चेक करायचं आहे. तिथे तुम्हाला स्टंटेड मुलांसाठीची माहिती तुम्हाला त्या PDF मध्ये मिळून जाणार आहे. तुम्हाला पोषण ट्रॅकर मध्ये सुद्धा हे PDF मिळणार आहे. पोषण ट्रॅकर मध्ये हे PDF तुम्हाला कुठे मिळणार आहे तर तुम्हाला पोषण ट्रॅकर मध्ये तुम्हाला हे PDF पाहायला मिळणार आहे. इथे सर्व पहा म्हणजे सगळ्यात खालच्या बाजूला जे आहे ते इथे सर्व पहावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे संसाधने ओपन होतील. मोर मध्ये जाऊन पण तुम्हाला ही संसाधने पाहता येतील. यामध्ये इथे growth monitoring assessment chart PDF download करा असं आहे. उंची वजन मूल्यांकन PDF download करा असं आहे. इथे तुम्हाला या पद्धतीचे चार्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तुम्हाला यातून सुद्धा तुम्हाला पाहता येईल की तुमचं बाळाची ग्रोथ कशी आहे. तर हा जो वयानुसार उंची हा जो आहे तिथे तुम्ही PDF download करा यावरती तुम्ही क्लिक केलात की तुमचं इथे PDF download होणार आहे आणि तो PDF download झालेला तुम्हाला त्याच्यातून सुद्धा पाहता येणार आहे. फक्त यामध्ये इथे दिवसांचं दिलेलं आहे आणि मी जो चार्ट केलेला आहे तो चार्ट जो आहे तो महिन्यांचा आहे. तर हा चार्ट खूप मोठा होतो, पण तुम्ही महिनावाईज जर का घेतलं म्हणजे 30 दिवसाचं बाळ जेव्हा होतं तेव्हा इथे 30 दिवसाची उंची म्हणजे हे तुम्ही जर का लिहू नका, म्हणजे तुम्हाला जर का टेलिग्राम चॅनल ओपनच होत नसेल आणि PDF मिळतच नसेल तर तुम्ही ही ट्रिक करू शकता. 0 ते 5 वर्षाचे लाभार्थ्याचा हा 30वा दिवस म्हणजे एक महिना पूर्ण झाला, एक महिन्याच्या बाळाची उंची किती असायला हवी हे तुम्हाला इथे लक्षात येईल.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याचे निकष सुद्धा मी तुम्हाला दाखवले आणि ते पेज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल की तुम्हाला कोणत्या पद्धतीने किती पर्सेंटेज झाल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. या प्रोत्साहन भत्ता काढत असताना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधीच सांगितल्याप्रमाणे MPR मध्ये जाऊन तुम्हाला त्या शीट डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. ते डाउनलोड केल्यानंतर त्याची टक्केवारी काढायची आहे. सर्वेचे लाभार्थी आणि प्रत्यक्षात आहार घेतलेले किंवा प्रत्यक्षात पूर्वशालेय शिक्षण घेतलेले लाभार्थी यांच्यावरच आपल्याला पर्सेंटेज काढायचं असतं. यामध्ये पर्सेंटेज काढत असताना प्रत्यक्षात लाभ घेतलेले लाभार्थी भागिले सर्वेचे लाभार्थी गुणिले 100 अशा पद्धतीने जर का तुम्ही टक्केवारी काढली तर प्रत्येक मुद्द्याची तुम्हाला टक्केवारी निघेल. जवळजवळ 7 ते 8 मुद्दे आपण आज क्लिअर केलेले आहेत. त्या अनुषंगाने तुम्हाला तिथे समजेल की तुम्हाला त्या महिन्याचं म्हणजे प्रत्येक महिना तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ज्या महिन्यात तुम्हाला असं डाऊट येतोय की बाबा मला ह्या महिन्यात मिळणार आहे की नाही, तर त्या महिन्याचं तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्या पद्धतीने तुम्हाला मी जसं सविस्तर सांगितलं त्या पद्धतीने त्या पायऱ्या फॉलो करा आणि तुम्हाला तुमचं इन्सेंटिव्ह त्या महिन्यामध्ये मिळतं की नाही ते समजेल. तर ही माहिती समजली असेल अशी आशा करते. तुमच्या सर्वांचे खूप काही प्रश्न येतात, तुमचा खूप चांगला रिप्लाय येतो, त्याबद्दल त्यामुळेच मी आता व्हिडिओ तयार करायला घेतलेला आहे. तर तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद.